पावसाच्या संदर्भातल्या सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा mumbai local सेवेला फटका बसलाय. पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे आणि हार्बर लोकल सेवा ही अर्धा तास ते 40 मिनिटं उशिरानं सुरू आहे. त्यामुळे कामावरून घरी परतणाऱ्यांची तारांबळ उडणार हे वेगळ्यानं सांगण्याची गरज नाही. आज सकाळपासूनच mumbai परिसरामध्ये जोरदार पाऊस बरसतो आहे. अनेक ठिकाणी पाणी देखील साचलेलं आहे. आज सकाळपासूनच लोकल या उशिरानं धावत आहेत आणि अशातच आता ऑफिस सुटण्याची वेळ आलेली असतानाच आता घरी परतणाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. तिन्ही लोकल सेवा या अर्धा तास ते जवळपास 40 मिनिटांना उशिरानं धावत असल्याची माहिती मिळते. तेव्हा पश्चिम, मध्य आणि हार्बरची लोकल सेवा सध्या उशिरानं सुरू आहे. त्यामुळे आता या सगळ्याबाबत काय नेमकं पुढे घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान दादर स्थानकातून अजय माने आणि ठाणे स्थानकातून राजू सोनावणे आपल्यासोबत आहे. आपण सुरुवातीला दादर स्थानकात जाऊयात. अजय, खरं तर 5 वाजलेले आहेत, ऑफिसेस सुटायची वेळ जवळ आलेली आहे. दादर स्थानकातलं आत्ताचं काय नेमकं चित्र आहे, काय तुला पाहायला मिळतंय आणि रेल्वेकडनं काही अनाउन्समेंट केल्या जात आहेत का?
रेल्वेकडून अद्याप कोणती अनाउन्समेंट झालेली नाही, पण आपण जर पाहिलं तर चाकरमान्यांचा परतीचा प्रवास म्हणजे सगळेच कामची वेळ सुटलेली झालेली आहे आणि आपण ही दादर स्थानकावरची संपूर्ण गर्दी पाहू शकतो. खरं तर मुंबईच्या पावसाचा रेल्वेला सकाळपासूनच फटका पाहायला मिळत होता. सकाळच्या वेळेस सुद्धा रेल्वे ज्या आहेत त्या 20 ते 25 मिनिटं उशिराने होत्या आणि आता हा परतीचा प्रवास सुरू असताना सुद्धा रेल्वे जे आहेत ते 20 ते 25 मिनिटं उशिराने धावत आहेत. कुठे जायचंय, कधीपासून उभा आहेस?
1.5 घंटे से खड़ा हूँ भाई यहाँ पे, अभी तक ट्रेन नहीं आई. एक ट्रेन आई, अभी देख सकते हो आप, पूरी फुल गई है यहाँ से. अभी इंसान कैसा चढ़ेगा, कैसा कहाँ जाएगा? इतने टाइम से ट्रेन बंद करके रखे, बरसात के रीजन से बोलते हैं, कुछ भी है, लेकिन एक तरफा आप लोग जब कर रहे हो इतना खर्चा तो कुछ ना कुछ तो करो. मतलब पानी भर जाता है ट्रैक पे हर बार की तरह. हम लोग को क्या ऐसी धक्के खा के जाना पड़े या 1.5 घंटा लेट पहुंचे, फिर ऑफिस में अलग सुने.
आपण जर पाहिलं तर खरं तर 1.5 तासापासून हे प्रवासी उभे असं सुद्धा म्हणतात आहेत. दुसरीकडे माझ्या मागच्या बाजूची जर दृश्य पाहिली तर ह्या ठिकाणी मोठी अशी गर्दी जी आहे ती फलाटावर झालेली आहे. कार्यालय जी आहे ती सुटलेली आहेत आणि आता ह्या सगळ्याच कर्मचाऱ्यांचा घराच्या दिशेनेचा प्रवास सुरू झालेला आहे. पण दादर स्थानकावरची ही गर्दी जी आहे ती अत्यंत बोलकी आहे. रेल्वे गाड्या ज्या आहेत त्या उशिराने धावताना आपल्याला पाहायला मिळतात आहेत आणि अनेक कर्मचारी चाकरमानी जे आहेत ते आता ह्या फलाटावर येऊन आपल्या घराच्या दिशेची वाट पाहण्या जाणाऱ्या गाड्यांची वाट पाहत आहेत. पण रेल्वे गाड्या ज्या आहेत त्या सध्या
नक्कीच, त्यामुळे दादर स्थानकातली काय नेमकी परिस्थिती आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. अजय, तू राहाच आपल्यासोबत. आपण यानंतर मध्य रेल्वेच्या स्थानकावरचं आणखी एक गर्दीच आणि गदबदलेलं स्थानक असलेल्या ठाणे स्थानकात जाऊया. राजू आपल्यासोबत आहे. राजू, खरं तर एक लोकल तुझ्या पाठीमागे आलेली दिसतेय, मात्र गर्दी देखील भरपूर असल्याचं पाहायला मिळतंय. काय सध्या ठाण्यातलं चित्र आहे, रेल्वेच्या बद्दल काय नेमके अपडेट्स मिळत आहेत?
प्रमाणावरती गर्दी आता वाढू लागलेली आहे. 5 वाजलेत आणि चाकरमाने परतीच्या प्रवासाला जे आहे ते निघालेले आहे. खरं तर 5:30-6 नंतर ही अधिक गर्दी वाढण्याची दाट शक्यता आहे. खरं तर आपण पाहतोय की पाऊस पडतोय म्हणून काही कार्यालय लवकर सोडण्यात आलेले आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आसनगाव ट्रेन आहे आणि यामध्ये चढणाऱ्यांची गर्दी आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. खरं तर पावसाचा जोर सकाळपासून मोठ्या प्रमाणावरती होता, मुसळधार पाऊस होता. आता काही प्रमाणामध्ये पाऊस आहे ते ओसरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र रेल्वे स्थानकांवरती मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. विशेष आपण पाहतोय का दुपारपर्यंत जवळपास पाऊण तासाच्या आसपास गाड्या लेट होत्या, मात्र आता 15 ते 20 मिनिटं उशिराने आता लोकल धावताना पाहायला मिळतात आणि त्याचा फटका जो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणात असताना पाहायला मिळतोय. मोठी जे गर्दी जी आहे ती प्लॅटफॉर्मवरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आपण जर पाहिलं तर 5:30-6 नंतर ही अधिकची गर्दी जी आहे ती वाढताना पाहायला मिळेल. आता सुद्धा मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. खरं तर आतापर्यंत कुठल्या प्रकारचे अनाउन्समेंट जे आहे ती रेल्वेकडनं करण्यात आलेली नाही. रेल्वे एक प्रकारे सुरळीत आहेत की काही खंडित झालेली आहे याची माहिती अनेक प्रवाशांना मिळू शकत नाही. मात्र आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती वाढलेली आहे आणि मोठा जिकिरीचा प्रवास जो आहे तो हे सगळे प्रवासी करताना पाहायला मिळतात. आज लोकलची संख्या कदाचित कमी असू शकते, कारण दुपारी अनेक लोकल जे आहे ते रद्द करण्यात आलेले होत्या, त्यामुळे त्याचा
नक्कीच खरं तर अनेक लोकल्स गाड्या या रद्द केलेल्या होत्या, याचा काहीसा फटका आम्हाला देखील ऑफिसेसला येताना देखील बसलेला होता. तुर्तास या सगळ्या संदर्भातले अपडेट राजू तुझ्याकडून घेत राहू आणि यासोबतच दादरमधून देखील आपल्याला अजय या सगळ्या संदर्भातले अपडेट देत होता. अजय, धन्यवाद. तेव्हा ठाणे आणि दादर स्थानकातली आपण ही सध्याची परिस्थिती जाणून घेत होतो. पश्चिम मध्य आणि हार्बरची लोकल सेवा सध्या उशिरानं सुरू आहे.